नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज काय आहे ते बघूया. आज आहे डोहाळजेवण म्हणून मी इकडं गावी आलेली होते, कारण माझ्या भाच्याचं डोहाळजेवण होतं. हे मी ब्लॉग तुमच्या सोबत शेअर केलेला होता काल. तर आज आता बघूया ते पुढची तयारी काय आहे ते. अचानक आमच्यात स्वयंपाकी ठरवलेला होता ना, तो त्याच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून तो कॅन्सल केला. तर इथं आता आम्ही सगळं घरच्या घरी तयारी केलेली आहे. तर स्वयंपाक तर बाहेरच करणार आहेत, कारण भरपूर स्वयंपाक मोठ मोठे पातेले वगैरे त्या घरामध्ये नाही होणार, तर बाहेर केलेलं आहे. तर इथं शिजबीज करून सगळं निवडून क करून घरामध्येच दिलेलं आहे. हा भाऊ आहे, हा भाचा आहे, ह्याचंच डोहाळजेवण आहे. हे भाज्या कापतात, इथं कांदे चिरणं, टोमॅटो चिरणं सगळं काही होत आहे. हे आत्या आहे, कांदे चिरते. इथं माझी आई आहे, कांदे चिरत आहे. तर हे मोठी भाऊजाई, ह्याच्याच मुलाचं डोहाळ जेवण आहे ह्यांच्या. तर ह्या मोठी भाऊजाई आहे. तर चला तर मग आता पुढची तयारी काय चालू आहे ती बघूया. तर सकाळी सकाळी आता जेवणाला उशीर होईल, मग हे भाच्याची बायको आहे, हिचं डोहाळ जेवण आहे, तर ही करत आहे सुशेला. तर इथं कांदा झाला, टोमॅटो झालं चिरून, आता हे द्यायचं आहे बाहेर बाहेर पटकन उचलून येतात. तर हे माझ्या मोठ्या भाऊजाईच्या माहेरचे आहेत, मोठ्या भाऊजाईची भाऊजाई आहे. तर ते कसा माझ्या आईला लगभग येऊन पटकन गळ्याला मिठी मारलेली आहे, बघा बघू शकता. खूप मायाळू आहेत, माझ्या आईला सगळेजणच माया करतात. तर इथं का आणून इथं बाहेर आम्ही सगळं भाजीची ह्याची तयारी केलेली आहे. बटाटे उकडून घेतलेले, घरातूनच दिलेले आहेत सगळं चिरणं वगैरे. इथं आता आमटीला फोडणी टाकत आहेत. हे बघा कांदा तळलेला आहे आणि हे सगळे तिखट वगैरे त्या ह्याच्यामध्ये चाललेलं आहे. आता सगळं जगभरातले मसाले जेवढे आहेत ना तेवढे भाज्यांना आणि वरणाला घातलेलं आहे. मी काय आता मसाल्याची नावं सांगत बसणार नाही, तर तुम्ही बघू शकता मस्त आता वरणाला तडका बसणार आहे. आता हे जे जे काय आहेत ते मसाले ते टाकलेले आहेत, कारण गावातलेच माझे सगळे भाऊ वगैरे भाचे हे सगळा स्वयंपाक करत आहेत. बघूया आता कसा स्वयंपाक होतो किंवा चव किती ला होती त्या भाजीला किंवा आमटीला. तर बघूया पुढे काय काय होते. तर आता हे कोथिंबीर पडलेली आहे फोडणीमध्ये. तर आता हे टाकायचं आहे घरामध्ये हे दालचिनी सगळं जे जे त्यांनी मागितले ते ते आम्ही सगळं वाटून कुटून दिलेलं आहे. तर आता डाळ शिजलेली हे आहे ना, तर ते वरणात फोडणीमध्ये ओतली गेली आहे आणि आता मस्त वरण झालेलं आहे. चवीपुरतं मीठ पडलेलं आहे, बघा बघू शकता. तर बघूया आता हे झालं वरण, आणखीन थोडंसं टाकायचं आहे मीठ. तर मी थोडंसं म्हटलं की आपण हे सगळं शूट करूया आणि घेतलेलं आहे, कारण आपलेच सगळे आहेत, काही दुसरे कोणी नाहीत नवीन. तर म्हटलं मग मी भावाला विचारलं की मग मी घेऊ शकते का, तर तो भाऊ म्हटला की हो घे. तर तो भाऊच माझा हे करत होता. इथं भात शिजवून ठेवलेला आहे, जिरा राईस केलेला आहे. तर आता भाजीसाठी कढई चढवलेली आहे, तेल ओतून घेत आहेत मध्ये.
आता तेल गरम झालं ना की मग मध्ये जिरे टाकले, मोहरी टाकली, शहाजिरे टाकले. मग परत आता काय जाणार आहे, कांदा कांदा जाणार आहे. आता हा भाजीसाठी कांदा चिरलेला आहे. तर बघा, बघू शकता कांदा मस्त आता तळून घ्यायचा आहे. कांदा तळल्याला की लगेच को मध्ये टोमॅटो जाणार आहेत. तर टोमॅटो मऊ होईपर्यंत आपणाला थोडंसं ह्याला परतत राहायला पाहिजे. तर बघा, बघू शकता, तर झालेले आहेत मऊ टोमॅटो. तर आता ह्यामध्ये जाणार आणि जगभरातले सगळे मसाले जेवढे आहेत नाहीत तेवढे सगळे टाकले. इथं आलं लसूण टाकलेली पेस्ट घरून कुटून दिलेली ते पहिल्यांदा टाकले. हे परत कारण माझ्या भावाकडं किराणा दुकान पण आहे, त्या दुकानातला डब्बा आणला आणि ते टाकले. आता गेलेत वाटाणे, परत फ्लावर जे सगळं आहे ना ते मिक्स करून घेतलेले आहे. कारण वाटाणा, फ्लॉवर आणि बटाटा याची भाजी मिक्स केलेली आहे इथं. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि आता टाकायचे सगळे आणखीन मसाले जे आहेत ते त्या भाजीमध्ये. तर हे माझे काका आहेत, हे भाऊ आहेत, हे सगळे हे भाऊ आहे, इकडं मोठा भाऊ उभा टाकलेला आहे, भाचा आहे, सगळे काही आहेत, सगळे जे घरचे आहेत ना तेच बनवत आहेत. तर हे आहेत दालचिनी, लवंग, सगळं मिरे सगळे हे वाटून घेतलेलं आहे घरामधून दिलेले, ते पण टाकलेत आणि हे सगळे पुडे पण टाकलेले आहेत मसाल्याचे. बघूया कसा होते स्वयंपाक ते, जेवायला भाजी पण चव लागते का नाही ते. तर झालेलं आहे आता आपलं. हे खोबरं पण टाकले, त्याला तिखट टाकलेलं आहे लाल. तर हे इथं मला वाटते बहुतेक दोन तीनशे लोकांचा स्वयंपाक होता, तर ते केलेलं आहे. आता झालेली आहे भाजी पण आपली मिक्स करून सगळं मसाले. तर आता ह्याला थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे वरतून. तर आता हे गरम केलेलं पाणी आहे, गरम पाणी टाकतेत आणि शिजू द्यायचं आहे. झालेली आहे आता आपली ही भाजी पण मस्त फर्स्ट क्लास भाजी झालेली आहे. मला वाटत होतं की कसं करतेत, पण चा खायला पण चवीला पण छान झालेली आहे. कारण अचानक स्वयंपाकी नाही म्हणल्यामुळं आम्हाला सगळ्यांना थोडंसं टेन्शन आलेलं होतं. तर झालं सगळं सुरक्षित झालं, सगळं छान झालं. आता गेलेला आहे बटाटा, बटाटा मॅश करून घात घातलेला आहे. तर हे बघा, बघू शकता मस्त झालेली आहे भाजी. आता काय करायचं, आता जायचं आपल्याला चपात्या. ह्या बायका आहेत चपात्याला, बायका लावलेल्या होत्या, त्या बायका चपात्या करत आहेत. कसा झालेला आहे तो माझा कार्यक्रमाचा व्हिडिओ तो मी मला कमेंट करून नक्की कळवा. तर चपात्या पण छान झालेल्या आहेत, जेवण सगळं छान झालेलं आहे, जेवलो पण आम्ही. तर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.